6 वेळा सुटण्यासाठी सज्ज. बघा 6 मध्ये अजून कोण राहिले का मागे वळवायचं? बापू सोडा गाड्या. गाड्या क्रमांक या मैदानामधला 6 सुटला. सुंदर अशी एकच गाडी पळते, सुंदर अशी एक गाडी पळते. इकडे फलटणकरांनी नाशिककरांची गाडी, सुंदर अशी गाडी पळते. सुंदरशी गाडी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. द्या पंच निकाल द्या. गाडी क्रमांक 6चा निकाल. तास क्रमांक 2 नंबरली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण. या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला नाशिक एक्सप्रेस, हॉटेल जयपराजय नाशिक, नाशिककरांचा नाशिक एक्सप्रेस पाहिला.